आता सविस्तर बातम्या. जिल्ह्यातील दुष्काळ आढावा बैठकीसाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे शहरातील विभागीय आयुक्त कार्यालयात दाखल झाले आहेत. यंदाच्या उन्हाळ्यात पाण्याचे कमी प्रमाण, त्यातून या संकटातून शेतकऱ्यांना व सामान्य नागरिकांना कसे बाहेर काढता येईल, या परिस्थितीबाबत कोणत्या प्रकारचे नियोजन करता येईल, यावरती कोणकोणत्या उपाययोजना अंमलात आणता येतील, याबाबत या बैठकीमध्ये चर्चा होण्याची शक्यता वर्तवली जात आहे.
शासनाने ज्या काही महसुलात सूट, पीक कर्जाचे पुनर्गठन, चालू वीज बिलात 33.5% टंचाई जाहीर झालेल्या गावामध्ये शेतकऱ्यांच्या शेती पंपाची हे सर्व लागू केले सर. सर, या शासन निर्णयानंतर आपल्या भागात जवळपास 28,72,674 जमीनधारकांना 42.1 या ठिकाणी महसुलात सूट दिलेली आहे. सर, कर्जात पुनर्गठन व शेतकऱ्यांना नव्याने कर्ज पुरवठा करण्याच्या अनुषंगाने संबंधित विभाग मार्फत आपल्याकडे सादरीकरण केले जाईल. शेतीशी निगडीत सर कर्जाच्या वसुलीत स्थगिती देण्याच्या अनुषंगाने एवढ्या जमीनधारकांना एकूण कृषी पंप 5% सूट देण्याच्या अनुषंगाने या विभागातील 8,39,755 वीज बिलात सूट दिलेली आहे. माफी देण्याच्या अनुषंगाने जवळपास सर 9 कोटी एवढी आपण परीक्षा शुल्कात माफी आणि इतर 3,85,38 2,06,460 या 3,86,28,189 एवढे मजूर क्षमता अधिकाऱ्यांना सूचना देण्यात आलेल्या आहेत आणि या देण्यात येत आहे. आवश्यकतेचे पिण्याच्या पाण्याचे जवळपास मराठवाड्यातील सर्वच धरणामध्ये.
बसा ना रे मंत्री. सोडली. पुढे हो.
खुर्चीचं मोबाईल मिळाल्याबरोबर आणि एक मंत्री कुठे गेला?
ते म्हणाले थांबतो आता.
सुरू करूया.
Yes sir.
किंबहुना आता जे पावसाळ्यापूर्वी प्री मान्सून वर्क जे आहे त्याचं नियोजन या सर्वच बाबतीमध्ये चर्चा झालेली आहे आणि यामध्ये जवळपास मराठवाड्यात 1837 टँकर सुरू आहेत आणि 1249 गावं, 512 वाड्यांवर हे टँकर सुरू आहे. आणि हे टँकर आणखी जर आवश्यकता भासली तर खालच्या अगदी ग्रामसेवकापर्यंत, तलाट्यापर्यंत सूचना दिलेल्या आहेत की तात्काळ रिक्वायरमेंट तुमची पाठवा, 3 दिवसामध्ये तुम्हाला टँकर आणि चाऱ्याची व्यवस्था केली जाईल. म्हणजे त्यामध्ये एक जाहिरात देखील काढलेली आहे की त्यामध्ये नंबर दिलेले आहेत प्रत्येक जिल्हाधिकाऱ्यांनी की आवश्यकता जर टँकरची वाढली, चाऱ्याचा प्रश्न असेल, टंचाई असेल तर तात्काळ त्या ग्रामस्थांनी त्या नंबरवर संपर्क करणे, त्यांना 3 दिवसाच्या आतमध्ये त्याची पूर्तता केली जाईल, अशा प्रकारची तजवीज व्यवस्था या ठिकाणी केलेली आहे. पाणी देखील जे आहे स्वच्छ पाणी असलं पाहिजे, पाण्याचा दर्जा आणि गुणवत्ता तपासण्याच्या देखील सूचना दिलेल्या आहेत. आणि मला वाटतं यामध्ये आपण पूर्वी जिल्ह्यामध्ये पुरेल एवढा चारा या ठिकाणी आहे, आवश्यकता भासली तर अधिकचा देखील आपण चारा उपलब्ध करण्याच्या सूचना दिल्या. त्यामुळे एकंदरीत सर्व जिल्हाधिकाऱ्यांकडून आढावा घेतल्यानंतर पिण्याचं पाणी, पिण्याचे टँकर आणि जनावरांना पिण्याचं पाणी आणि चारा या बाबतीमध्ये कुठेही काही कमतरता भासू नये अशा प्रकारची सगळी तरतूद या ठिकाणी केली आणि कुठेही भासणार नाही अशा प्रकारच्या सगळ्या सूचना दिलेल्या आहेत. त्याचबरोबर जुने जे काही आपल्या ज्या पाणी पुरवठा योजना ज्या आहेत त्या पाणी पुरवठा योजना जुनी बिलं जी पेंडिंग आहेत, थकीत आहेत, त्यामुळे नवीन कनेक्शन देण्यासंदर्भात देखील सूचना दिल्या आहेत की जुनं जे बिल आहे ते त्याचं काय करायचं ते नंतर बघू, परंतु त्यामुळे थकीत बिलामुळे पाणी पुरवठा योजना बंद पडू नये, बंद राहू नये, त्यामुळे त्याही सूचना दिल्या आणि तशा प्रकारचं तात्काळ अंमलबजावणी होईल. आणि यामध्ये आणखी भविष्यात देखील जी आपली भुजल नाम फाउंडेशन आहे, Art of Living Shri Shri Ravishankar आहे, त्याच्यामध्ये आप्पासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठान आहे, अनेक NGO आहे, आपला आमिर खानचा पण काही पाणी फाउंडेशन आहे, मुथांचं जैन इरिगेशन आहे, असे अनेक NGO आहेत, त्यांची देखील मदत घेऊन यामध्ये गाळमुक्त धरण आणि गाळयुक्त शिवार म्हणजे स्टोरेज कॅपॅसिटी वाढवण्यात एक महिना आपल्याकडे 1-1.5 महिना आहे, तर यामध्ये देखील जे काम सुरू आहे त्यांनी केलेलं, पण अधिक प्रभावीपणे मशिनरी त्यांना देणं, त्याचं डिझेल जे आहे आपण शासनाच्या प्रशासनाच्या माध्यमातून डिझेल देण्याच्या सूचना दिलेल्या आहेत. त्यामुळे स्टोरेज कॅपॅसिटी वाढली फायदा होईल, तोही आपण सूचना दिलेल्या आहेत. त्याचबरोबर पाण्याचं जे काही नियोजन आहे ते नियोजन योग्य परिस्थितीमध्ये योग्य प्रकारे व्हावं त्याच्या सूचना दिल्या. काही ठिकाणी पिण्याच्या पाण्याला सगळीकडे प्राधान्य देण्याला आपण सूचना दिल्या. कुठल्याही प्रकारचं म्हणजे पिण्याचं पाणी इतर बांधकाम असेल किंवा इतर काही कारणांसाठी न वापरता पूर्णपणे पिण्याच्या पाण्यावर फोकस करणं, पिण्याच्या पाण्याला प्रायोरिटी देणं, जनावरांच्या पाण्याला पिण्याच्या पाण्याला प्रायोरिटी देणं आणि चाऱ्याला प्रायोरिटी देणं हे आपण सूचना त्या ठिकाणी दिलेल्या आहेत. त्याचबरोबर दुसरं मला वाटतं बियाणांचा जो विषय आहे, बियाणं आणि खतं, ती बोगस बियाणं मागच्या वेळेस तक्रार आली होती, तर यावेळेस बोगस बियाणांची जी काही तक्रार किंवा कोणी असा प्रयत्न करेल तर त्याला सरळ जेलमध्ये टाकण्याच्या सूचना दिलेल्या आहेत. कठोर कारवाई त्याच्यावर झाली पाहिजे, शेतकऱ्यांच्या जीवाची खेळता कामा नये. आणि त्यासाठी व्हिजिलन्स म्हणजे कृषी विभाग तर त्यांचं काम करतो, परंतु प्रत्येक कलेक्टरला सूचना दिल्या की व्हिजिलन्स स्क्वॉड तयार करा आणि व्हिजिलन्स स्क्वॉड तयार करून त्या त्या ठिकाणी ज्या ज्या ठिकाणी म्हणजे गोडाऊन्स आहेत, म्हणजे दुकानदार हा शेवटचा घटक झाला, परंतु मेन सप्लायर आहेत त्यांच्यावर देखील आपण त्याचा सर्वे करून, चौकशी करून, तपासणी करून त्यामध्ये बोगस बियाणे आढळणार नाही याची खात्री करून घ्या, अशा प्रकारच्या सूचना दिलेल्या आहेत आणि त्यावर पूर्णपणे कारवाई होईल. त्याचबरोबर पावसाळ्यापूर्वी जे काही प्री मान्सून वर्क आहे ती काळजी आपल्याला घ्यायची आहे. काही गावं जी आहेत आता अवकाळीमुळे काही नुकसान झालंय त्याचं युद्ध पातळीवर पंचनामे करा, त्यांचं नुकसान भरपाई द्या. पावसामुळे काही गावांचा संपर्क तुटतो, त्या गावांमध्ये औषधं, धान्य साठा मुबलक प्रमाणामध्ये असला पाहिजे, यासाठी देखील आपण हे केले. साथीचे आजार होऊ नये याची देखील आपल्याला काळजी घेण्याच्या सूचना दिलेल्या आहेत. वीज विभागाला देखील सूचना दिल्या की अवकाळीमुळे किंवा पावसाळ्यामध्ये जी काही वीज पुरवठा खंडित होतो विजेच्या तारा तुटतात आणि ते तात्काळ त्या ठिकाणी दुरुस्त करून वीज सप्लाय पूर्ववत करण्यासंदर्भात युद्ध पातळीवर काम करण्याच्या सूचना त्या ठिकाणी दिलेल्या आहेत. बाकी ज्या काय आता झाडाच्या ते काय रेग्युलर रुटीन वर्क आहे आपलं, फांद्या वगैरे कापणं ते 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 त्यांना सांगितलंय. होर्डिंगचं एक सांगितलं आहे. होर्डिंगमध्ये जे बिगर परवाना होर्डिंग आहेत ते तात्काळ कापून टाका, त्यांच्यावर गुन्हे दाखल करा आणि त्यांच्यावर कठोर कारवाई करा. आणि त्याचबरोबर जे परवाने ज्यांचं लायसन्स आहे, परवाना ज्यांना आहे त्या देखील होर्डिंगचं स्ट्रक्चरल ऑडिट करा, कारण ते देखील पडून दुर्घटना होऊ नये यासाठी त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे, याच्या सूचना दिल्या. त्याचबरोबर SDRF, NDRF यांच्याशी संपर्क साधून कंट्रोल रूम जो आहे आपला तोही अद्ययावत करण्याची सूचना.